आजच्या उपक्रमाचे नाव काय? हिवाळ्याविषयी माहिती. आता ऋतू कुठला चालू आहे सांगा? हिवाळा. कुठला आहे साई? हिवाळा. आता बघा, हिवाळ्यामध्ये आपण काय काय करतो, कपडे काय काय घालतो सांगा बघूया. टोपी, पायमोजे, स्वेटर, सॉक्स आणि हातमोजे. बरोबर. टोपी, स्वेटर, हातमोजे, पायमोजे आणि छानपैकी गरम गरम पांघरून. हा हा. आणि आता अ, भाज्या काय काय नवीन विकायला आल्या सांगा बघूया बाजारात. भाज्या भाज्या गाजर आणि आणि काय? बोर आल्यात. बरोबर. बोर फळ नाही, भाज्या विचारल्यात मी, भाज्या विचारल्यात भाज्या. वाटाण्याची शेंग आणि काय? वाटाणा आला की नाही? आणि आणि काय? हरभरा. सोलाना म्हणायचं काय? बघा भाज्या काय काय विकायला आल्यात. सोलाना, वाटाण्याची शेंग, गाजर. आता फळं सांगा, फळं काय काय आल्यात? पेरू, संत्री, मोसंबी, बोर आणि द्राक्षे. शाबास. आता आपली त्वचा मऊ झाल्या काय खरबरीत झाल्या हिवाळ्यात? कशी झाल्या? खरबरीत. का खरबरीत झाल्या? आपण काय म्हणतो त्याला? काय म्हणतो? फुटतंय. हा, काय म्हणतो आपण? फुटल्यामुळे आपली त्वचा कशी झाल्या? खरबरीत झाल्या. मग मऊ व्हायला आपण काय लावतो रात्री? साई, व्हॅसलीन लावतो. काय लावतो? शाबास.